मंडळी, जय महाराष्ट्र. मुंबईमधून एक मोठी बातमी, शिंदे गटाला चांगलाच धक्का बसलेला आहे. एकीकडे ज्यांच्यावरती विश्वास ठेवून सत्तेमध्ये सहभागी झाले ते भारतीय जनता पक्ष, याच भारतीय जनता पक्षाने शिंदे गटाचा करेक्ट कार्यक्रम करायचा असंच ठरवलेलं दिसतंय. एकीकडे उद्धव ठाकरेंनी वेळेच भाजपचे रंग ओळखले आणि पंचवीस वर्षाची युती तोडली, त्याच भाजपसोबत एकनाथ शिंदे जाऊन पक्ष फोडून सर्व काही मिळाले. मात्र आज त्याच एकनाथ शिंदेंना दिल्लीवारी आणि दिल्ली दरबारी फेऱ्या माराव्या लागत आहेत. अशातच आता निवडणुका या तोंडावरती आहेत महानगरपालिकेच्या. सर्वात महत्त्वाची महानगरपालिका मुंबई, ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली अशा असंख्य महापालिकांनी सर्वाधिक सर्वांचं लक्ष आहे ते म्हणजेच मुंबई महापालिकेवरती. उद्धव ठाकरे यांचे जवळपास पन्नास नगरसेवक फोडून आपल्या बाजूने करून घेतल्यानंतर आता भारतीय जनता पक्षाने शिंदे गट फोडायला सुरुवात केलेली आहे. नक्की घडलंय काय ते जाणून घेऊया. शिवसेना शिवसेनेचा कणा म्हणजेच शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, शहर प्रमुख, उपशहर प्रमुख आणि याच शाखा प्रमुखाला अतिशय महत्त्वाचं स्थान आणि या विभाग प्रमुखाला महत्त्वाचं स्थान या शिवसेनेच्या पदाधिकारी पदामध्ये असतं. अशातच विधानसभा निवडणुकीनंतर सर्वांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी व इतर पक्षांनी मोर्चे बांधणी सुरुवात केलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आपला पक्ष कसा मोठा होईल आणि कसे जास्तीत जास्त आपल्या पक्षामध्ये या ठिकाणी नेते असतील याचाच विचार सर्व पक्ष करत आहे आणि यामुळे शिंदे गटाला एका हादरा बसल्याचं म्हटलं जात आहे. नेमकं शिंदे गटाला मुंबईतील मागाठणे येथे एक मोठा धक्का बसलेला आहे. या ठिकाणी शिंदेचे आमदार जे आहेत प्रकाश सुर्वे यांचे खंदे समर्थक, गेल्या वीस वर्षापासून शिवसेनेचं एक हाती काम करणारे आणि शिंदे गटासाठी धावपळ करणारे, याच मागोठणे विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजेच सुभाष येरुणकर यांनी या ठिकाणी शेकडो पदाधिकाऱ्यांसह राजीनामा दिलेला आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामधून शिंदे गटात गेले आणि शिंदे गटातून आता थेट भाजपमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. म्हणजेच भारतीय जनता पक्ष, मित्र पक्ष, सहकारी पक्ष ज्यांच्यावरती विश्वास शिंदेंनी ठेवला तोच आता यांच्या शाखा प्रमुखापासून ते विभाग प्रमुखापर्यंत फोडाफोडीचं राजकारण सुरू झालेलं आहे. काही दिवसापूर्वीच सोलापूरमध्ये धक्का बसला होता. म्हणजेच आता शिवसेना शिंदे गटाला गळती लागली असंच म्हणावं लागेल, कारण की आता येणाऱ्यांची संख्या कमी आणि जाणाऱ्यांची संख्या जास्त वाटू लागली आहे. मुंबईसारख्या महत्त्वाच्या शहरामध्ये शाखा प्रमुख, विभाग प्रमुख आणि शहर प्रमुख अशा शेकडो पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्यामुळे शिंदे गटाला मोठा धक्का बनतोय. प्रवीण दरेकर यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडलेला आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.